नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7250 रुपये, कमाल दर भेटला आहे 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4300 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7200 रुपये, कमाल दर भेटला आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 5000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 1531 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आले 2784 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7150 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे LIRA मध्यम स्टेपल, आवक आली 2200 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आले 2000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7240 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 3170 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7331 रुपये, कमाल दर भेटले आहे 7433 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली 1869 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक 948 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.